आवाज येतोय का? कमेंट्स करा, आवाज येतोय का मित्रांनो? हां, लिंक तेवढी व्हायरल करा. 1-2 मिनिट फक्त जॉईन होऊ द्या, लगेच स्टार्ट करूया, जास्त वेळ नाही. लिंक तेवढी व्हायरल करा मित्रांनो. येतोय आवाज? Okay okay. Vishal Lad sir येतोय. Okay okay okay. Prem Deshpande Dehande, hi sir. Okay, 1-2 minute फक्त सांगतो सविस्तर तुम्हाला. एकदा जॉईन होऊ द्या. आता रिलीज झाली प्रेस नोट, ठीक सांगतो तुम्हाला. सकाळपासून शोध मराठी मला वाटतं समाधान भोई सर, जाहिरात कधी सांगतो सर. दिलीप सर, सगळ्यांनी एकदा सेशनला लाईक करा आणि एकदा तेवढंच लिंक शेअर करा. सुदान दांडे सर, व्हिडिओची वाट पाहतोय. ओके, तुमचं व्हिडिओची वेट करतोय. ओके ओके, धन्यवाद सर. सर्दी वगैरे नाही झाली सर? लांडे सर, थोडंफार वातावरण. चला स्टार्ट करूया. एकदा शेअर करून ठेवा, रेकॉर्डेड असते, बघतीलच. सगळ्यांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. अचानकपणे लाईव्ह करण्याचं कारण सकाळपासून खूप मुलांचे मला मेसेज आलेले आहेत, लाईव्ह करा सर, लाईव्ह करा सर, लाईव्ह करा. बरेच प्रश्न आहेत. जाहिराती न येण्याकारणानं नेमकी वस्तुस्थिती काय आहे या अनुषंगानं बरेच कॉल आलेले होते मला.
त्या दृष्टिकोनातून मला वाटलं एकदाच लाईव्ह घेऊन घ्यावं. असं काही प्रयोजन नव्हतं लाईव्ह करण्याचं आज, पण सगळ्यांचे कॉल्स घेऊन सगळ्यांना सांगू शकत नाही, त्यामुळे म्हटलं लाईव्ह करून घ्यावं. शिक्षक भरतीच्या सद्यस्थितीबद्दल आणि आता पवित्र पोर्टलवर जे काही पवित्रपोर्टल 2022 आपले मेल आहे त्या ठिकाणी काही सूचना मागवलेल्या आहेत. आज थोड्या वेळाखाली जे काही पवित्र पोर्टलवर आपल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी सूचना आलेल्या आहेत बऱ्याच मोठ्या. या सूचना म्हणजे असं शिक्षक भरतीला काही असं रिलेटिव्ह त्याचा काही संबंध म्हणता येणार नाही किंवा ते लेटेस्ट न्यूज वगैरे किंवा शिक्षक भरतीच्या अनुषंगाने काही नवीन अपडेट आहे असं काही म्हणता येणार नाही. कारण 2023 आणि ते आज 24 30 जानेवारी शिक्षक भरतीचं नोटिफिकेशन येऊन आज एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना त्या शिक्षक भरतीच्या काय म्हणता येईल, पुण्यस्मरण म्हणावं का त्या जाहिरातीच्या नोटिफिकेशनचं बर्थ ऑफ डेट म्हणावं, हॅपी बर्थडे म्हणावं समजत नाही, तरी पण तुम्हाला शुभेच्छा. आज एक वर्ष कंप्लीट झालं आहे. तेव्हापासून शिक्षक भरतीचा त्या ठिकाणी जे मांडलं आहे ना आजच्या सूचनेमध्ये, तर ते 1 जानेवारी 30 जानेवारीपासून जे काही घडलं तेच त्या ठिकाणी आज सूचनेमध्ये मांडलेलं आहे. समज गैरसमज आणि आयुक्त कार्यालयामध्ये आपल्याकडनं जे मुलं जातात एकोपानं जातात एक आणि एक मागणी मांडतात, बाहेर आल्याच्या नंतर त्या ठिकाणी जी मागणी त्या ठिकाणी व्यक्त केलेली असते अधिकाऱ्यांकडे तर ती आमची काही मागणी नाही म्हणून असं बाहेर येतात. आणि त्यासोबतच जे काही समज गैरसमज झाला माध्यमाचा, त्या ठिकाणी माध्यमामध्ये काही मीडियामध्ये जे काही अपप्रचार होतोय त्या अपप्रचाराला बळी पडू नये. जे काही साधन व्यक्तीच्या अनुषंगाने एक समज गैरसमज तिकडनं जे काही न्यू पॉलिसीमध्ये NEPमध्ये जे काही सूचना केलेल्या होत्या ते काही नवीन पद नव्हतं साधन व्यक्तीचं, तर त्या अनुषंगानं बऱ्याच गोष्टी घडल्या आणि ते तुम्हाला माहिती आहे 28 जानेवारीच्या पत्रकानुसार त्याला स्थगिती दिलेली आहे किंवा समिती स्थापन केलेली आहे. त्या समितीचा अहवाल येईपर्यंत ते पद हे करणार नाहीत, निवड करणार नाहीत. त्या अनुषंगाने बरीच कार्यवाही होती. जिल्हा परिषदच्या त्या ठिकाणी CEOंनी सेमीच्या शिक्षकांची संदर्भामध्ये मागणी केली होती इंग्रजी माध्यमाच्या, तर त्याचे बरेच आयुक्त कार्यालयात आता अहवाल मागण्यात आलेले आहेत. सकाळी आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलंच आहे त्या गोष्टीसुद्धा. तर हे जे काही समज गैरसमज आहेत तर ते दूर करण्याचा प्रयत्न म्हणजेच आजच्या सूचना आहेत पवित्र पोर्टलवरच्या. आणि अधिकारी वर्ग हा सगळ्यांच्या मागण्याला सकारात्मक घेत आहेत, कोणी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी जात आहेत मागण्या घेऊन, अधिकारी वर्गसुद्धा त्या ठिकाणी वैतागलेले आहेत. कारण काय होते, समाज माध्यमामध्ये वर्तमानपत्रामध्ये बरेच पत्रकार माहिती न घेता अल्पशी माहिती घेऊन चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी माहिती दिल्या जाते आणि समाजामध्ये त्याचा अपप्रचार होतोय. अर्थात शिक्षक भरतीच्या अनुषंगाने पत्रकार बातम्या करतात, ते आपल्यासाठी दिलासादायक बातम्या आहे, मात्र थोडीफार चुका होतात त्याच्यामध्ये आणि त्याचा चुकीचा संदेश समाजामध्ये जातोय. तर ह्या कारणानं कुठंतरी चुकीच्या गोष्टीला बळी पडू नये, त्या अफवाला बळी पडू नयेत, अभियोग्यता धारकसुद्धा अफवाला बळी पडू नयेत, म्हणून आजच्या त्या सूचना ज्या आहेत ते ऑफिशियल साईटवर दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी सांगितलेलं आहे की म्हणजे इतिवृत्तांत एक वर्ष झालं ना, एक वर्षामध्ये काय काय घडलंय, कधी परीक्षा झाल्या, किती विद्यार्थी बसले, कुठपर्यंत परिस्थिती आहे, आता सध्याच्या स्थितीला काय स्थिती आहे, या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी लेखाजोखा आजच्या सूचनामध्ये दिलेला आहे. असं काही विशेष वेगळं नाही, मात्र त्याच्यामध्ये अभियोग्यता धारकाच्या बऱ्याच सूचना त्या ठिकाणी पालन केलेल्या आहेत आणि त्याच्यात काही दुरुस्ती करायचं असतील तर तुम्ही मेलच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडायचं आहे, असं त्या पवित्र पोर्टलचे जे काही आजच्या सूचना आहेत, अपडेट आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे अधिकारी वर्गाकडनं अधिकारी त्यांचं काम हे खूप चोख पद्धतीने करत आहेत, मात्र काही दिशाभूल होते, काही अभियोग्यताधारक त्या ठिकाणी त्यांच्याकडे मागण्या जातात एकोपानं, म्हणजे सगळं शिष्टमंडळ जाऊन एक मागणी करतात आणि शिष्टमंडळ बाजूला आलं की तीच मागणी आमची नाही असं विरोधाभास करणाऱ्या मागण्या अधिकाऱ्यांकडे जातात, ते स्पष्ट उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये. मग कुठेतरी अफवाला नक्कीच बळी पडणार, कुठेतरी दिशाभूल होणार, तर ह्या दिशाभूल थांबावी या कारणानं थेट अभियोग्यता धारकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की तुमच्या जे काही मागण्या आहेत ते मेलच्या माध्यमातून व्यक्त करायचे आहेत. तर हे झालं आजच्या सूचनेच्या संदर्भात. आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने तुम्हाला माहिती आहे सद्यस्थिती काय आहे. तुमच्या मनामध्ये नक्कीच प्रश्न पडलेले असतील की जाहिराती कधी येणार, त्या अनुषंगाने मला वाटतं चॅनलवर मी दुपारी मेसेज टाकलेला आहे. तर मित्रांनो, शिक्षक भरतीच्या जाहिराती या शनिवारी किंवा सोमवारी येणार आहेत, म्हणजे 3 किंवा 5 फेब्रुवारीला. आता तुम्ही म्हणाल हे पद किती असतील सर, तर आतापर्यंत मला जी माहिती झाली ते जिल्हा परिषदेचे जे काही 1 ते 5 वर्गाची पदं आहेत ते पद संख्या आता सध्याच्या स्थितीला 6800 ते 7000 पर्यंत आहे. फक्त 1 ते 5, 6 ते 8चं नाही सांगत आहे मी, 6 ते 8चं यापूर्वी पण सांगितलेलं आहे. आणि एकूण पद जे काही 24,000 पदभरती होणार होती त्याच्यामध्ये काही जागा राखीव ठेवल्यामुळं नंतर भरायची असल्यामुळं आताची जी काही भरती होणार आहे ती 20,000च्या आसपास होणार आहे, 20पेक्षा थोडीफार अधिक असू शकते, मात्र 20,000 पदाची भरती 100% होणार आहे.
मग त्याच्यामध्ये इंग्रजी माध्यमाला किती पदं जातील, जो काही त्यांनी अहवाल मागितलेला आहे सेमीचा अनुदानासाठी, ज्यांनी त्या ठिकाणी सेमी माध्यमाला अहवाल मागितलेला आहे, तर त्याच्यानुसार मग पदभरतीमध्ये म्हणजे ज्याला आपण म्हणू पदसंख्या ही कमी होते का, तर निश्चित कमी होते, पण तेवढी होणार नाही मित्रांनो, ती सगळ्या माध्यमाची कमी होणार आहे. काय असं काही विशेष त्यांच्या माध्यमाची पदं नव्हती ती, तर सगळ्यांची पदं कमी होणार आहेत. म्हणूनच 23,000पेक्षा अधिक येणारी पदसंख्या आता ती 20पेक्षा अधिक येणार आहे. ही आहे वस्तुस्थिती. मग ते इंग्रजी माध्यमाला किती पदं जातील सेमीला, तर त्यांना जास्तीत जास्त 1700 ते 1800 पदं जातील. मी पूर्वी बी सांगितले, आताही सांगतोय, आता काही एवढा बदल होणार नाही, एवढी पदसंख्या त्यांना जाणार आहे हे नाकारता येत नाही. मग त्यानंतर त्याचा पसंतीक्रम कधी येतील, तर त्याचे पसंतीक्रम हे जाहिरातीसोबत सूचना आल्या तर येतील, तात्काळ त्याला पसंतीक्रमाला सुरुवात होईल. नाही तर मग जाहिराती अगोदर येतील, त्याच्यानंतर एक 4 दिवसाला पसंतीक्रमाच्या संदर्भामध्ये सूचना येतील पवित्र पोर्टलवर. आणि त्या सूचना म्हणजे सगळीची सगळी पात्रता, त्याच्यानंतर मग सगळी सूचना असतील, विषयनिहाय, घटकनिहाय, काही विषय त्याच्यामध्ये ॲडिशनल आहेत त्या संदर्भात सुद्धा त्याच्यामध्ये पात्रता असतील, ते निकष असतील, तुम्ही कोणत्या वर्गाला पात्र असणार आहेत, मग तुम्हाला किती त्याच्यामध्ये तुमचे पसंतीक्रम येणार आहेत, कोणत्या विषयाला कसे पसंतीक्रम येणार आहेत, तुम्ही कुठे कुठे इलिजिबल आहात, कशा कशा पद्धतीनं पात्रता ठिकाणी तुमची असेल आणि तुम्हाला पसंतीक्रम येतील, या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी सूचना पवित्र पोर्टलवर अपलोड केल्या जातील पसंतीक्रमाच्या अगोदर. तर ही आहे शिक्षक भरतीची वस्तुस्थिती मित्रांनो. आणि आतापर्यंत मला वाटते आपण इतका धीर संयम ठेवलेला आहे एक वर्षापासून, आता अगदी एकदम शेवटच्या टोकावर आलो तर मला वाटते याच्यामध्ये थोडासा अजून धीर ठेवायला पाहिजे, थोडासा संयम ठेवायला पाहिजे, जेणेकरून प्रशासन खरंच खूप व्यवस्थितरित्या काम करत आहे, अधिकारी वर्ग, शिक्षण आयुक्त साहेबसुद्धा खूप व्यवस्थितरित्या काम करत आहेत. मात्र एक आहे की त्यांना थोडंसं सहकार्य करण्याची गरज आहे, कारण अभियोग्यता धारक दररोज त्या ठिकाणी जात आहेत. माझ्या पण बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणच्या कानावर येत आहेत, बऱ्याच गोष्टी माहिती होत आहेत. अधिकाऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आपल्याच अभियोग्यता धारकांमुळं या ठिकाणी काही म्हणजे काड्या करणे ज्याला म्हणून आपण अगदी अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी होतंय, म्हणून अधिकारी वर्गांना परेशान त्या ठिकाणी हतबल झालेले आहेत. अक्षरशः आज अधिकारी वर्ग एका काही मंडळी आले होते, अक्षरशः साहेब बाहेरून तिकडून आलेले होते दुसऱ्या ऑफिसमधून, तर त्या ठिकाणी आल्या आल्या अधिकारी वर्गांवर एक काही 2-3 अभियोग्यता धारक आले होते. अक्षरशः त्यांना पाणीसुद्धा पियाला बसू दिले नाही, तर म्हणजे तिकडून काम करून आलेले, येऊन बसल्या बसल्या सुरू आपलंच. म्हणजे नाही मित्रांनो, अधिकारी वर्ग खूप प्रयत्न करत आहेत.
थोडासा त्यांना बी वेळ द्या, त्यामुळं कुठेतरी त्यांना पण दिलासा मिळेल आणि तुम्हाला पण व्यवस्थितरित्या समुपदेशन केलं जाईल. आणि आत्तापर्यंत अधिकारी वर्ग प्रत्येकाचं समुपदेशन केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर काल काही अभियोग्यताधारक आयुक्त साहेबांकडे गेले होते. बऱ्याच काही दिशाभूल होणाऱ्या गोष्टी बाहेर आल्या होत्या. बऱ्याच वर्तमानपत्रामध्ये थर्ड टेटच्या अनुषंगाने चर्चा झालेली होती. तर मित्रांनो, असं काही प्रयोजन नाही आहे. थर्ड टेट ठीक आहे, आत्ताच होणार नाही आहे, जेणेकरून जोपर्यंत सेकंड टेटमधल्या जाहिराती येणार नाहीत, कपात केलेले 10% जागा, उर्वरित असलेल्या संस्थांच्या खाजगी जे काही पदसंख्या अपलोड व्हायची बाकी आहे, ह्या जोपर्यंत पदभरतीचा मार्ग मोकळा होणार नाही तोपर्यंत असं कुठलंच प्रयोजन थर्ड टेटचं नाही आहे. आणि त्या ज्या जागा आहेत त्या या सेकंड टेटवरूनच भरणार आहेत. त्यामुळं थर्ड टेटबद्दल कोणी पेपरमध्ये किंवा कुठे अफवा पसरवत असतील तर या गोष्टी नाही आहेत मित्रांनो. यापासून थोडंसं तुम्ही दूर राहा, अफवेला बळी पडू नका, एवढंच सांगेल या ठिकाणाहून. मग काय होते, या कारणानं अधिकारी वर्ग परेशान होतोय. नको त्या नाहक गोष्टी घेऊन आपण त्यांच्याकडे जातो आणि त्यांना जो काही टाईम पाहिजे ना काम करण्यासाठी तो टाईम मिळत नाही. तर एवढंच मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला विनम्रपणे आव्हान करायचं होतं. बाकी काही गोष्टी आहेत जे की साधन व्यक्तीच्या संदर्भात कोर्ट केस झालेलीच आहे, काही अभियोग्यताधारक कोर्टात केले आहेत. मात्र त्या ठिकाणी अधिकारी वर्ग कशा पद्धतीनं शपथपत्र त्या ठिकाणी एफिडेव्हिट सादर करतात त्यावर मात्र नक्कीच बघण्यासारखं शर्यत खूप मोठी आहे अधिकारी वर्गांची, पण त्याच्यातले मार्ग बहुतांश आपल्याला पण माहिती असतील कशा पद्धतीने त्याचा समोर त्याला शेवट येणार आहे, गती निर्माण होणार आहे. म्हणूनच शिक्षक भरती विना अडथळा, कोर्ट कचेरी किंवा स्टे न येता या कारणानं जे काही साधन व्यक्ती पद आहे त्याला समिती स्थापन करून त्याचा अहवाल येईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपामध्ये ती पदभरती जी आहे ती बाजूला ठेवलेली आहे, जेणेकरून शिक्षक भरतीवर स्टे येऊ नये आणि आचारसंहितेच्या पूर्वी शिक्षक भरती व्यवस्थितरित्या पार पाडावी या दृष्टिकोनातून मित्रांनो. मग आचारसंहितेच्या अगोदर ही सगळी प्रक्रिया होईल का निवड यादी? तर सध्याच्या स्थितीला जोपर्यंत पसंतीक्रम सुरू होत नाहीत तोपर्यंत निवड यादी कदाचित लागणार नाही, पण पसंतीक्रमामध्ये मात्र बराच वेळ जाणार आहे. जर ते प्रॉपर पसंतीक्रम आम्ही दिलो, वेळेमध्ये पसंतीक्रम दिलो तर समोर जे काही यादी लागायला एक 20 एक दिवस लागते, त्याला टेस्टिंग वगैरे व्हावं लागते पसंतीक्रम लॉक झाल्याच्या नंतर, तेव्हाच यादी लागू शकते. मग हे कालावधी आपल्यावर अवलंबून आहे, आपण किती लवकर आणि दिलेल्या विहित वेळेमध्ये आपण पसंतीक्रम देऊ, त्यामुळं समोरची प्रक्रिया पार पडेल.
तृप्ती पी <laughs> संदीप धन्यवाद, खूप दिवसाच्या नंतर दिसले, 3-4 वर्षाच्या नंतर. एवढंच मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सद्यस्थितीबद्दल सांगू इच्छितो. बाकी तुमचे काही प्रश्न असतील, एवढंच सांगेल की फक्त दिशाभूल जी होती किंवा अफवा ज्या पसरवल्या जातात त्या गोष्टीला आपण बळी पडू नये, एवढंच सांगायचं आहे. आणि अधिकारी वर्गांना त्या ठिकाणी सहकार्य करायचं आहे, एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आज आलेलो आहो. बाकी तुमचे काही प्रश्न असेल तर पुढील एक 5-10 मिनिटासाठी घेतो आणि थांबूया मित्रांनो. सर पोर्टल कधी चालू होईल? पोर्टल चालूच आहे मित्रांनो. अविनाश सर 1 ते 5च्या जागा आत्ता सांगितले, 6800 ते 7000पर्यंत 1 ते 5च्या जागा असणार आहेत. प्रमोद पाटील, प्रमोद सिरसाट सर, भरती होईल का नक्की? 100% भरती होईल सर, सकारात्मक राहा. भरतीला अडथळे नाही आहेत, भरती 100% होणार आहे मित्रांनो. फक्त एवढंच की थोडासा आपला संयम तुटतोय, कारण 29 तारखेला येणाऱ्या जाहिरातीमध्येच काही गोष्टी घडल्या, मग ते थोडंसं समोर गेल्या. एवढे जास्त डिले नाही झाला, थोडाफार एवढ्या गोष्टी घडतातच मित्रांनो, थोडा संयम ठेवा. जाहिराती शनिवारी किंवा सोमवारी 100% येतील जाहिराती. तारीख पे तारीख होते, बरोबर सर. निलेश सर म्हणते संदीप सर पलटी मारू नका. <laughs> का माहिती तुम्हालाच पलटी कशी दिसते. तुम्ही जोपर्यंत अधिकारी वर्गांना सहकार्य करणार नाही तोपर्यंत भरती प्रक्रिया समोर जाणार नाही, एवढं सांगतो तुम्हाला. कारण त्या ठिकाणी खूप व्यवस्थितरित्या काम होते, माझ्या एवढं विरोध कोणीच केला नाही आणि ओपन प्लॅटफॉर्मवर माझ्या एवढं कोणीच एवढ्या निर्भीडपणे व्यक्त झालं नाही. चुकीचा जो काही घाट घातलेला होता त्याला विरोध केला नाही, कारण सध्या स्थितीला अधिकारी वर्ग व्यवस्थित काम करतोय म्हणून मी तुम्हाला आवाहन करतोय. कारण अशा कारणामुळेच तर त्या ठिकाणी त्यांना पत्र सूचना या अपलोड करावं लागत आहेत. हीच कारण आहे दिशाभूल, कारण अभियोग्यता धारकच तिथं काड्या करतात, त्याच्यामुळंच या गोष्टी घडत आहेत. त्यांना एक बार सहकार्य करा तुम्ही, नक्कीच भरतीला गती येईल. दुसऱ्या बाजूला शिक्षण मंत्री महोदय आज सांगितले 30,000 पदाची भरती केली, एका तरी पदाची अधिकृत जाहिरात आली का?
चला मित्रांनो, काही प्रश्न असेल तर सांगा, नाही तर थांबूया आपण. कारण मला ज्या गोष्टी सांगायच्या होत्या त्या गोष्टी मला अपडेट द्यायचं होतं, ते दिलेलं आहे मी. ते मराठी इंग्रजी माध्यम हा वाद वगैरे थांबवून टाकून द्या, काही जास्त फरक पडणार नाही आहे. जे काही होईल ते आता या ठिकाणी त्याला स्थगिती दिलेली आहे, समिती स्थापन केलेली आहे, अधिकारी वर्गांकडनं पत्र येत आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. बाकी उरलेल्या गोष्टीसाठी कोर्टामध्ये ती केस झालेलीच आहे. जे काही कोर्ट सांगेल त्याचा तरी कोणी अवमान करणार नाही. त्यामुळं मला वाटते कुठेतरी माध्यमामध्ये त्यावर बोलणं आता बंद करा. जे काही उचित कार्यवाही होईल त्याला आपण नक्कीच त्याच्याबद्दल सकारात्मक असलं पाहिजे आणि त्याचा स्वीकार पण केला पाहिजे. कुठेतरी आता माध्यमामध्ये अफवा, कुठेतरी दिशाभूल होणाऱ्या गोष्टी या टाळा आता, एवढंच सांगायचं मला. कारण आजच्या ज्या सूचना आल्या आहेत ते त्या संदर्भात सूचना आहेत सगळ्या. इंग्लिश मीडियमला 1700 ते 1800 जागा जातील मित्रांनो. मला वाटते 20-21 हजार पदभरती होत असताना तेवढ्या जागा जाणं म्हणजे काही चुकीचं नाही आहे. कारण हे बघा, एका बाजूला एका बाजूनं विचार करा, 2000 जवळजवळ त्यांचं आरक्षण रद्द झाल्याचे तेव्हा 10 वर्षापासून इंग्रजी माध्यमाची पण मुलं शिक्षक भरतीची वाट पाहत आहेत. त्या ठिकाणी तुमचं जर माध्यम इंग्रजी असतं तर तुम्ही बी त्या गोष्टीचा विचार केला असता की तुम्हाला खरंच किती महत्त्वाचं आहे ती गोष्ट. त्यामुळे मला वाटतं 21,000 पदामध्ये 1700-1800 पदं जात असतील तर काही त्याच्यामध्ये गैर नाही. बाकी कोर्ट आहेच या धोरणात्मक बाबीला त्या ठिकाणी पडताळणी करायला. प्रश्न महत्त्वाचे असतील तर 2017च्या संदर्भात काही विचारू नका, कारण त्या संदर्भामध्ये सध्याच्या स्थितीला स्टे आहे. शपथपत्र दाखल करायचं होतं त्या भरतीच्या अनुषंगाने झालेलं नाही आहे, त्यामुळे त्यावर स्टे आहे. ते काय प्रकरण अजून बोर्डावर आलेले नाही आहे.
6 ते 8 सेमीला जागा दिल्या का? 6 ते 8 इंग्रजी माध्यमाच्या सेमीच्या जागा म्हणजे ते 6 ते 8च्याच आहेत. त्यांच्या निवड 1 ते 5ला दाखवतील, नियुक्ती मात्र 6 ते 8लाच होणार आहे आणि त्यालाच उपशिक्षक म्हटल्या जाते नंतर. हे सेमीच्याच त्या जागा आहेत. नंतर कळेल तुम्हाला मध्ये गेल्यावर. आता तुम्हाला वाटायचं 1 ते 5च्या जागा कमी होतील का? नाही होणार 1 ते 5च्या जागा कमी. सगळ्यांच्या जागा कपात झाल्याच्यानंतर सगळ्यांच्या जागा कपात होतात. विशिष्ट एका प्रवर्गाची किंवा विशिष्ट एका माध्यमाची जागा कपात होणार नाहीत. निलेश सर, साखरे मुकादमला सांगा तो काड्या करतो आहे. मला वाटतं तुमचं इंग्रजी माध्यम आहे, असं काही नसते सर, ते काड्या नाही आहेत. तुमचं आता हे बघा, तुमचं DPच बघून मला तरी वाटतं की बाबा तुमचा सर न्यायालयावर खूप विश्वास आहे. ठीक आहे, आता तुम्ही त्या गोष्टीला काड्या म्हणत असाल तर दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी पडताळल्या जातील ना. तर जय भीम हा DP दिसतोय तर कुठेतरी तुमचा विश्वासच आहे ना त्या गोष्टीवर, त्याला काड्या म्हणल्या जात नाही आहेत. जे काय आहे ते न्यायालय ठरवेलच. मला वाटते त्या गोष्टीचा अवमान कोणीच करणार नाही आणि त्या गोष्टीची स्वीकार सगळ्यांनीच करायला हवा, करणं गरजेचंच असतं. आता ते साखरे सर गेलेत म्हणजे तुम्ही गेले नाही आहेत का? त्यामुळे चला मित्रांनो, प्रशासनाची आचारसंहितेच्या पूर्वी जेवढं शक्य होईल तेवढं शिक्षक भरतीला गती देण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं कुठेतरी सहकार्य करा. मला वाटतं सहकार्य केलात तर अजून जास्त गती येईल, कारण वेळ कमी आहे. तुम्हाला माहिती आहे येणाऱ्या काळामध्ये आचारसंहितासुद्धा लागणार आहे, तर त्याची सुतोवाच आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत. त्यामुळं मला वाटते कुठल्याही अधिकच्या मागण्यांना घेऊन जाता त्यांना वेळ द्यायला हवा, सहकार्य करायला हवं, जेणेकरून वेळेमध्ये ही पदभरती व्यवस्थितरित्या पार पडेल. निलेश सर हसतात बी रडतात बी. धन्यवाद सर. चला थांबतो मित्रांनो. जय भीम, जय शिवराय. काय असेल तर कमेंट्समध्ये तुमचे प्रश्न टाका, मी 100% तुम्हाला उत्तर देण्यासाठी प्रयत्न करतो.